Cigarette किंवा तंबाखूच्या पाकिटावर असलेला कर्करोगाचा फोटो, त्याचबरोबर या पदार्थांचं सेवन आरोग्यासाठी कसं हानिकारक आहे हे सांगणारा इशारा आतापर्यंत आपणही पाहिला असेल, प्रत्यक्ष नाही तर किमान जाहिरातीत पाहिला असेल. मात्र हा इशारा आता आपल्या सगळ्या भारतीयांच्या आवडीचे पदार्थ म्हणजे samosa, जिलेबी, वडापाव, भजी, अगदी लाडूच्या बाबत सुद्धा दिला जाणार आहे. आरोग्य मंत्रालयाने तर याबाबतचे थेट आदेश दिलेले आहेत. आता इथून पुढे शाळा, सार्वजनिक ठिकाणं, ऑफिसेस इथे samosa, जिलेबी, भजी, वडापाव यांची विक्री करताना यामध्ये असलेल्या साखर आणि फॅट्सचं प्रमाण सांगणारी माहिती, त्याचबरोबर या पदार्थांचं सेवन हे सावधगिरीने करा अशी माहिती देणारा एक ठळक फलक लावणं हे कंपल्सरी असणार आहे. मात्र आपल्याला इथे प्रश्न असा पडतो की जे पदार्थ भारतीय वर्षानुवर्ष खात आलेत ते आता एकाएकी इतके हानिकारक खरंच असू शकतात का? याच प्रश्नाचं उत्तर आपण आणखीन एका सोप्या आणि थेट प्रश्नातून जाणून घेणार आहोत. ते म्हणजे समजा दररोज आपण एक वडापाव किंवा 2 जिलेबी, एक समोसा याचं सेवन केलं तर याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर कसा होऊ शकतो? मुळातच या सगळ्या पदार्थांमध्ये किती कॅलरीज असतात आणि या कॅलरीज आपल्या शरीरासाठी किती प्रभावी असू शकतात हे सगळे तपशील आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि loksatta विशेष सिरीज जर तरच्या गोष्टीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जसं की आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल, loksatta विशेष सिरीज जर तरच्या गोष्ट यामध्ये आपण दर मंगळवारी दुपारी 1 वाजता सोशल मीडियावर व्हायरल होणारे आरोग्यविषयक ट्रेंड्स हे तज्ज्ञांच्या मदतीने सोडवून घेत असतो. आणि आजच्या आपल्या भागाचा विषय असणार आहे जिलेबी आणि समोसा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा आपल्याला काही किलो वजन कमी करायचं असतं किंवा बाबा डायबिटीस खूपच वाढलंय, आता आपल्याला रक्तातील साखर नियंत्रणात आणायचीच आहे, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा सगळ्यात पहिली घोषणा जी केली जाते ती म्हणजे आतापासून कॅलरीज बंद. कॅलरीज घेणं कमी करताना आपण मुळात त्या कॅलरीजची क्वालिटी काय आहे, गुणवत्ता काय आहे आणि त्याचा मूळ स्रोत काय आहे याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष करतो, कारण मुळातच या सर्व कॅलरीज सारख्या नसतात. याविषयी जेव्हा इंडियन एक्सप्रेसने मॅक्स हेल्थकेअर हॉस्पिटलच्या डायटेटिक्स विभागाच्या ज्या प्रादेशिक संचालिका आहेत रितिका समद्दार यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी अगदी साध्या सोप्या 3 उदाहरणांमधून आपल्याला हे सगळं गणित समजावून सांगितलं. आता हे उदाहरण म्हणजे आता एका बाजूला समजा तुम्ही फळ खाताय आणि दुसऱ्या बाजूला साखरयुक्त पेय घेताय, तर या दोन्ही मधल्या जे कॅलरीचं प्रमाण आहे हे कदाचित सारखं सुद्धा असू शकतं, पण तिथेच फरक असा पडतो की फळ आपल्याला फायबर प्रदान करतं, आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेली पोषक सत्व या फळांमध्ये असतात, पण दुसरीकडे या साखरयुक्त पेयामध्ये केवळ रिफाईंड स्वरूपातले कार्बोहायड्रेट्स आपण शरीरात ढकलत असतो आणि याचा परिणाम कुठेतरी वजनावर किंवा रक्तातील साखरेच्या पातळीवर सुद्धा होऊ शकतो. दुसरं उदाहरण म्हणजे तेल.
आपण अनेकदा ऑलिव्ह ऑइल हा साध्या तेलाला चांगला पर्याय आहे असं ऐकतो. याचं कारण असं की ऑलिव्ह ऑइल आणि रिफाईंड तेल यांचं खरं तर वापर करून जे तळलेले पदार्थ असतात त्यांची कॅलरी ही सेम असू शकते. मात्र इथे फरक असा पडतो की ऑलिव्ह ऑइलमध्ये असलेली ओमेगा 3 किंवा फॅटी ॲसिड्स किंवा ओमेगाचे आणखी प्रकार हे शरीरासाठी फायदेशीर असू शकतात. तर दुसरीकडे रिफाईंड तेलामध्ये ओमेगा 6चं प्रमाण जे अधिक असतं, ज्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होऊ शकते. किंबहुना हे तेल पुन्हा पुन्हा गरम केल्यावरती त्यातील पोषक सत्व ही निघून जाऊन ते विषारी घटकांमध्ये रूपांतरित होऊ शकतात. या सगळ्यामुळे मुळात ऑलिव्ह ऑइल आणि रिफाईंड ऑइल यामध्ये फरक दिसून येतो. रितिका यांनी मांडलेल्या या मुद्द्यावरती आम्ही जेव्हा फरीदाबादच्या Asian Institute of Medical Science इथले डॉक्टर सुब्रत अखोरी यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सुद्धा या मुद्द्याला अनुमोदन दर्शवलं. त्यांनी सुद्धा असं सांगितलं की समजा आपण एका हातामध्ये बदाम खातोय आणि दुसरीकडे आपण एखादा तळलेला पदार्थ खातोय, तर एक मुठभर बदामांमधून समजा तुम्हाला 300 कॅलरीज मिळत असतील आणि एखाद्या तळलेल्या समोशामधून सुद्धा तुम्हाला 300 कॅलरीज मिळत असतील, तर इथे फरक हा कॅलरीजचा नसून त्या पदार्थाचा आपल्या शरीरावर होणाऱ्या परिणामाचा आहे. म्हणजेच बदाम आपल्याला आवश्यक ते पोषक सत्व प्रदान करू शकतं, जे आपल्या शरीराच्या विकासासाठी फायद्याचं असू शकतं. मात्र दुसरीकडे या तळलेल्या पदार्थामधून आपण फक्त आणि फक्त रिफाईंड केलेले कार्बोहायड्रेट्सच आपल्या शरीरामध्ये टाकत असतो. परिणामी बदामाचा प्रभाव आणि तळलेल्या पदार्थाचा प्रभाव हा वेगवेगळा दिसून येतो. त्यामुळे इथून पुढे विचार करत असताना कॅलरीज म्हणजे वाईटच हा विचार मुळात आपण बाजूला टाकायला हवा. केवळ तळलंय किंवा ज्यूस केलाय म्हणजे यामध्ये खूप कॅलरीज आहेत आणि आपण जर अन्य पर्याय खाल्ले तर त्यामध्ये अजिबातच कॅलरीज नाही आहेत असा समज करून घेऊ नका. यापेक्षा आपल्या शरीरासाठी कुठला पदार्थ, कुठले घटक हे फायद्याचे आहेत, खरोखरच काम करतायत याचा तपास घ्या. यासाठी अर्थातच आपण आपल्या जवळच्या आपल्या आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. आता आपण वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे, तो म्हणजे समजा आपण दररोजच एक वडापाव, 2 समोसे, जिलेबी असं खात असू तर यामध्ये नेमक्या किती कॅलरीज आहेत हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आता आपण प्रत्येक पदार्थाचं साधारण आकडेवारी आणि त्यानुसार त्यामध्ये असलेल्या कॅलरीज यांचं गणित पाहूया. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्यानुसार 100 ग्रॅम म्हणजेच एका समोशामध्ये 28 ग्रॅम फॅट्स आणि 362 किलो कॅलरीज असतात. 40 ग्रॅमच्या एका कचोरीमध्ये 166 किलो कॅलरी आणि 10 ग्रॅम फॅट्स असतात. 127 ग्रॅमच्या एका वडापावमध्ये 263 कॅलरी आणि 9.5 ग्रॅम फॅट्स असतात. 130 ग्रॅम भजीमध्ये म्हणजे साधारण 10 भज्यांमध्ये 351 किलो कॅलरी आणि 26 ग्रॅम फॅट्स असतात. 28 ग्रॅमच्या केळीच्या वेफर्समध्ये 147 किलो कॅलरी व 9.5 ग्रॅम फॅट्स असतात. 62 ग्रॅमच्या गुलाबजाममध्ये म्हणजे साधारण एका गुलाबजाममध्ये 203 किलो कॅलरी व 32 ग्रॅम साखरेचा समावेश असतो. आणि राहिला प्रश्न जिलेब्यांचा, तर 2 जिलेब्यांमध्ये साखर आणि पुन्हा गरम केलेल्या तेलामुळे तब्बल 300 कॅलरीज असतात.
आता इथे आपण साधा विचार केला तर एका प्रौढ व्यक्तीला दिवसभरामध्ये 2000 कॅलरीजचं सेवन करणे हे आवश्यक असतं. समजा हे कॅलरीजचं सेवन करत असताना आपण एखादा समोसा खाल्ला, 2 जिलेब्या खाल्ल्या, एक कपभर चहा किंवा आपल्या आवडीची कॉफी प्यायली, तर या सगळ्यामुळे आपण आपल्या कॅलरीजमधलं 20% कॅलरीजचं सेवन किंबहुना काही वेळा तर अधिक सेवन हे आपल्या शरीराला कुठलाही पोषक फायदा न देता करून घेत असतो आणि यामुळेच पुढे या ज्या आरोग्यविषयक समस्या आहेत त्या उद्भवू शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा इथे अधोरेखित करायचं झालं तर कॅलरीज घेणं हे वाईट नाहीये. कॅलरीज ह्या कुठल्या स्रोताकडून मिळत आहेत, त्याची गुणवत्ता काय याचा तपास करणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. आता अनेकदा तळलेल्या पदार्थांच्या बाबत शंका मनात येण्याचं एक कारण म्हणजे तेल. आता खरोखरच तेल ही समस्या आहे का? तर म्हटलं तर हो, म्हटलं तर नाही. असं का तेही पाहूया. आता एखादा पदार्थ तेलात तळण्यापेक्षा जास्त धोका तेव्हा उद्भवतो जेव्हा त्याच त्याच तेलामध्ये पुन्हा पुन्हा गरम करून पदार्थ तळले जातात. आणि अनेकदा बाहेर जेव्हा आपण खातो तेव्हा ते तेल वारंवार बदललं जात नाही, हे काही मी आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. यामध्ये होतं असं की वारंवार हे तेल गरम केल्यामुळे यामध्ये ॲक्रिलामाइड्स यासारखे विषारी घटक तयार होतात, जे खरं तर आपल्या शरीरामध्ये खराब कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवतात, हृदयाच्या आरोग्यावर परिणाम करतात, पचनावर परिणाम करतात आणि डॉक्टर अखौरी यांनी सांगितल्याप्रमाणे याचा थेट संबंध हा कर्करोगाशी सुद्धा जोडला जातो. इतकंच नाही तर तेच तेच तेल पुन्हा पुन्हा गरम करून वापरल्यामुळे शरीरामध्ये ॲडव्हान्स ग्लायकेशन एंड प्रोडक्ट्स तयार होतात. याचा अर्थ काय, तर आपल्या शरीरामध्ये जी साखर आहे ती प्रोटीन आणि फॅट्समध्ये मिसळून त्यातून विषारी घटक निर्माण होऊ शकतात. याचा परिणाम आपल्या हृदयावर, किडनीवर दिसून येतो. यामुळे मधुमेह आणि स्मृतिभ्रंशासारखा दीर्घकालीन आजार सुद्धा उद्भवू शकतो. आता हे सगळे धोके, कॅलरीज हे सगळं गणित पाहिल्यानंतर तुमच्याही मनात प्रश्न असेल की मग आम्ही करायचं काय? मन मारून समोसा, जिलेबी, वडापाव खायचंच नाही का? तर नाही. आपल्याला जर हे पदार्थ खायचे असतील तर आपल्याला साधा नियम लक्षात ठेवायचा आहे की तो आपल्या आहाराचा भाग असायला हवा. आपला संपूर्ण आहार हा या पदार्थांवरती अवलंबून असू शकत नाही. याशिवाय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पदार्थ करत असताना शक्यतो आपण घरी बनवून खा. फ्रेश तेलामध्ये म्हणजे ताज्या तेलामध्ये तळून हे पदार्थ खाल्ल्याने यामुळे उद्भवणारा जो धोका आहे किंवा याच्या ज्या संबंधित समस्या आहेत त्या कमी करता येऊ शकतात, आपण त्याला नियंत्रणात ठेवू शकतो. ही सगळी माहिती आपल्याला आवडली असेल अशी अपेक्षा पुन्हा एकदा इथे मी आपल्याला नमूद करू इच्छिते. ही सर्व माहिती the Indian एक्सप्रेसने तज्ज्ञांशी चर्चा करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. मात्र आपल्या आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या डॉक्टरांचा सल्ला सुद्धा आपण आवर्जून घ्या, त्यामुळे आपल्याला आपल्या शरीरासाठी काय योग्य आहे हे ठरवण्यासाठी मदत होऊ शकते. आपल्याला जर जरतरची गोष्ट ही सिरीज आवडत असेल तर दर मंगळवारी दुपारी 1 वाजता या सिरीजमधील नवीन भाग पाहायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि पुढचा विषय कुठला असावा याविषयीचं आपलं मत सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा loksatta live.